नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये शिक्षण सेवक पदभरती प्रक्रिया पवित्र प्रणालीमार्फत कशा स्वरूपात पुढे पार पडणार आहे या संदर्भातील व्यवस्थित असे अपडेट्स तुम्हाला प्राप्त होतील. त्यानंतर बऱ्याचशा उमेदवारांचा नऊ ते बाराच्या यादीमध्ये नंबर म्हणजे पहिल्या यादीत आलेला होता, परंतु नंतर जी दुसरी यादी लावली त्यामध्ये आला नाही. अशा उमेदवारांना पण पुढे नेमकं कशा पद्धतीत त्यांचे कार्यवाही होणार आहे याबद्दल सुद्धा अपडेट मिळेल. तर पहा, नववी ते बारावीसाठीच्या दोन हजारावर जागा भरण्यात येणार आहेत, त्यामुळे तिथे त्यांना नक्कीच संधी असणार आहे. त्यानंतर सहा हजारावर ही पदभरती होणार आहे, कारण हाफच जी पदभरती आहे ती झालेली होती एकूण बारा हजारापैकी. तर मुलाखतीसह यामध्ये साधारणतः साडेतीन हजार पदे आहेत आणि मुलाखतीविना, पहा मुलाखतीविनासुद्धा पदे आहेत ज्याच्यात अडीच हजार अशी पदे आणि एकूण सहा हजार पदांची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असून डिसेंबर महिना हा प्रक्रियेसाठी जाणार असून जानेवारीपासून शिक्षकांना नियुक्ती देण्यास सुरुवात होणार असून टप्प्याटप्प्याने शिक्षक भरतीची प्रक्रिया पवित्र मार्पल पोर्टलमार्फतच पूर्ण करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे ज्या उमेदवारांचं पुढे वेटिंगमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वपूर्णच अशी बातमी आहे. त्यानंतर राज्य शासनाने शिक्षक भरतीवर जी कोरोनामुळे घातलेली बंदी होती आणि ही बंदी उठवल्यानंतर आता पहिल्या टप्प्यामध्ये नववी ते बारावीपर्यंतच्या दोन हजाराहून अधिक जागांसाठी शिक्षण सेवक भरती करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात नववी ते बारावीची भरती करण्यात येणार आहे. त्यानंतर नववर्षी नववर्षात जानेवारी महिन्यातच निवड यादी जाहीर करणार असल्याची माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिलेली असून म्हणजे आता सध्या त्यांचे काम चालू असणार आहे आणि मग जानेवारीमध्ये ही निवड यादी जाहीर करण्यात येणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली तीन डिसेंबरच्या बैठकीतील निर्णयानुसार पदभरती बंदीतून पवित्र प्रणालीद्वारे सुरू असलेली शिक्षण सेवक पदभरतीची प्रक्रिया वगळली असून असा निर्णय राज्य शासनाच्या कक्ष अधिकारी कविता तोंडे यांनी सोमवारी केलेला असून पवित्र जी शिक्षक भरती आहे याचा मार्ग आता खुला झालेला आहे. सोळंकी पुढे म्हणालेले आहेत की शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरूच असून मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयात अंतरिम स्थगिती दिल्यामुळे मराठा उमेदवारांच्या पदांबाबत राज्य शासनाकडून मार्गदर्शन घेण्यात येणार असल्याची माहिती घेतली त्यांनी. न्यायालयातही भरती प्रक्रियेसंदर्भात तीन ते चार केसेस सुरू आहेत, त्या निकाली काढल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची माहिती इथे आपल्याला मिळत आहे.
त्यानंतर मराठा आरक्षण प्रकरणी जी शिक्षक भरती प्रक्रियेत ज्या जागा आहेत त्या जागा ठेवून इतर पदांची भरती प्रक्रिया करण्यात येणार आहे आणि नववी ते बारावीची खाजगी अनुदानित संस्थाची यादी पहिल्यांदा लागणार आहे, जे की नववी ते बारावीसाठी काही उमेदवार पात्र ठरू शकतात आणि मग परत तिथे जर त्यांचं सिलेक्शन झालं नाही तर ते खालच्या पदांसाठीही अप्लाय करू शकतात. तर त्याच्यामुळे कदाचित नववी ते बारावीची खाजगी अनुदानित संस्थांची यादी प्रथम लावण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर सध्या भरती प्रक्रियेत अडथळा असणाऱ्या दोन याचिका अजून राहिलेल्या आहेत आणि कोणती यादी लावायची यावरून वादविवाद न करता शिक्षण विभागास कोणतीही यादी लावून भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सहकार्य करा अशी विनंती आहे. त्यानंतर पन्नास टक्के प्रवर्ग कोर्ट प्रकरण हे चालू असून शासन देण्यासही तयार असून पुन्हा नव्याने जाहिराती आणि पसंतीक्रम हे द्यावे लागतील. कारण बरेच जण प्रश्न म्हणजे हा होता कमेंट बॉक्समध्ये की पन्नास टक्के मागासवर्गीय जागेसाठी या स्टेटच्या मार्काचा विचार केला जाईल की नवीन टेट घेतली जाईल, परंतु या ज्या जागा आहेत त्या जागा अगोदर दाखवलेल्या नव्हत्या आणि त्यामुळे ह्या पुन्हा नव्याने जाहिराती आणि पसंतीक्रम घेऊन भरती भरण्यात येतील. त्यामध्ये नवीन टेट जी सेकंड टेट आहे त्याद्वारे ह्या भरण्यात येतील. त्यानंतर पहिली ते आठवीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. तर ह्या काही महत्त्वपूर्ण अशा बाबी होत्या ज्यामध्ये पवित्र प्रणालीद्वारे होणारी शिक्षक पद भरती संदर्भात पुढील कार्यवाही कशी आहे या संदर्भात डिटेल अपडेट तुम्हाला आपण मिळवून दिलेले असून या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की नोंदवू शकता. धन्यवाद.